कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट. कमेंट का थांबल्यात? <laughs> कमेंट का थांबल्यात? कमेंट का थांबल्यात? कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. कमेंट का थांबल्यात? कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. कमेंट का थांबल्यात? कमेंट का थांबल्यात? कमेंट का थांबल्यात? कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. कमेंट का थांबल्यात? कमेंट का थांबल्यात? कमेंट का थांबल्यात? कमेंट का थांबल्यात? कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट. सचिन दादाचं काही खरं दिसत नाही मला. ताटकळून माणसं ठेवणार आहे. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. कमेंट करा, लाईक करा. लाईक केले आता लवकर कमेंट करत असेल तर बघा, नाही तर चालू कीर्तनाला. दोन दोन लाईक झाले आहे. काय झालं? काय झालं? दोन लाईक केले आहे. कुठं काय झाले? घोटाळा, घोटाळा झाला. दोन लाईक केले आहे, दोन लाईक केले. कमेंट नाही आले खाली, कमेंट नाही आले. जाऊ काय कीर्तनाला मी मग? कीर्तन चालू आहे. कमेंट करत असलं तर मग चालू ठेवतो, नसेल तर मग जातो कीर्तनाला. दोन नंबर. वा वा वा, स्वागत स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण? बन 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 यार, रस रस गाड्यांची लय.
लाईक डन एक नंबर, लाईक डन दोन नंबर. धन्यवाद, मला हार्दिक अभिनंदन.
मी त्याच्याकडून येते जाऊन.
असं करते का? एवढेच का कमेंट? एकच कमेंट का? लाईक डन एक नंबर, लाईक डन दोन नंबर. नाही जात, नाही जात, नाही जात, <coughs> नाही जात. कमेंट करा, कमेंट करा. हो का? जेवण झालं का? बरं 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 बरं. काय भाजी या? काय भाजी बनवली? फोन आला होता. हॅलो हॅलो, ये बरं, काय म्हणते? धन्यवाद. चला, कोण दोन आहे दोन आली या, कमेंट करा. काय मग कधी सोडून हा का? ते बंद बंद करू नये, वर पण वर पार वर. बर बर बर, ठीक आहे. धन्यवाद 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 धन्यवाद. मनापासून स्वागत हार्दिक. नेटवर्क नाही काय बोल फिरता, नेटवर्क प्रॉब्लेम आहे नेटवर्कचा. कवर मग हातात धरावा माणसा हा मोबाईल, कवर मोबाईल व्हायचा. हो तेच ना, लाईव्ह चालू आहे, बरेच बरेच लाईव्ह चालू आहे त्यामुळे. हा, नेटवर्क नाही, नेटवर्क नाही. एक मिनिट पाहतो बरं आहे का?
इथं अडकता का बरं? आता आता. धन्यवाद, धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. सचिन दादा कुठे गेले? सचिन दादा. धन्यवाद, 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 धन्यवाद. मला पण स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आत्ता नाही, नाही ना? हो. हम्म हम्म. घोटाळा झाला. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. शिशु कोण आहे? शिशु, शिशुवाल्या मंडळींनी खाली या. धन्यवाद दादा, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. जण आहे शिशुवर मेसेज करा भावांनो आणि बहिणीनो लाईव्हला. धन्यवाद माम दादा, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य बद्दल लाईव्ह मध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नेटवर्क लय प्रॉब्लेम होते, नेटवर्कचा लय प्रॉब्लेम आहे, नेटच नाही. दुपारी लाईव्हला आहे ना, बरोबर चालत नाही ना लाईव्ह दुपारा, नेट नसल्यामुळे बरं का. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईक दादा नमस्कार, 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 स्वागत. आपण आपला बहुमूल्य लाईव्ह मध्ये आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नेटवर्कच प्रॉब्लेम आहे बरं का हो, नेटवर्कच प्रॉब्लेम आहे. हम्म. हा, तिथं आहे शिवर मेसेज करा भावांनो आणि बहिणींनो लाईव्हला. नवीन कोणी असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. मग हो, पण आता ते काय होतं, नेटचा दुपारा लय प्रॉब्लेम आहे. मळ्या तिकडे सुद्धा तसं होतंय, इथं सुद्धा असंच होतंय. हम्म. सकाळी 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 संध्याकाळच्या पारी नेटला काय होत नाही बरं का. 5G काय होतं, 5G ना नेट लवकर.
आणि 4G आहे तर 4G मला वाटतं 100% संपलेला आहे डाटा. 4Gचा डाटा संपलाच असणार आहे 100% लाईव्हला. मग 5G network जिथं असेल ना तिथंच लाईव्ह चालते, मग तशी लाईव्ह चालतच नाही. 5G रेंजचं शक्यतो नाहीच, एखाद्याच जागेवर असते बरं का. जर मग रेंज हो हाय दिसतात मला दोन दोन आकड्यावर. कोण आहे शिशीवर? ओळखला आहे मी कोण आहे. शिशु कोण आहे मी ओळखला आहे. खाली या, ताबडतोब खाली या. शिशु कोण आहे मी ओळखला आहे. मी ओळखलं आहे. शिशीवर बसून काय करता हो? वर बसून काय करता? तेव्हा लगेच गेले लगेच आले, लगेच गेले लगेच आले. शिशीवर कोण आहे मला माहिती आहे. गेले सगळे शिशीवरचे. हो ना. आणि आता सर्वांचा लाईव्ह आले पुन्हा, आले पुन्हा. सगळ्यांचा लाईव्ह चालू असल्यामुळे का सर्वजण जे ते आपल्याच याच्यामध्ये आहे. आपल्या कोण गरीबा का येतो. तीन जण शिशु आहेत, तीन माणसं शिशीवर आहे, पण एक सुद्धा कमेंट करत नाही. तीन माणसं शिशीवर आहे, एक सुद्धा कमेंट करत नाही बर का. लवकर करा, लवकर करा हो कमेंट, नाही तर मला कीर्तनाला जायचं आहे. मी बंद वर्ष श्राद्धाचं कीर्तन आहे आणि मग कीर्तनाला मी निघून जाईन. कुणाला यायचं असेल तर सांगा. गेले सगळे शिशीवरचे. 2 लाईक मी केले आहेत, 1 लाईक माऊली दादांनी केले आहेत. हो, 2 लाईक मी केले आहेत, 1 लाईक माऊली दादांनी केले आहेत, तर 1 लाईक कोणी केलं आहे? मला इथं 3 दिसतात, तुम्हाला 4 दिसत असेल ना? प्रश्न असा आहे का 2 लाईक मी केला आहे, 1 लाईक माऊली दादांनी केला आहे, तर 1 लाईक कोणी केला आहे? 1 लाईक कोणी केला आहे हा प्रश्न आहे. उत्तर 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 उत्तर.
ते लाईक सुद्धा तुम्हीच केलं असेल असं मला वाटतंय. 2 लाईक मी केलं आहे, ते 1 लाईक दादाने केलं आहे, तर 1 लाईक कोणी केलं आहे? तुम्हीच केलं असेल असं मला वाटतंय. 4 लाईक आहेत. हो, 4 लाईक आहेत. तुम्हाला 4 दिसतात, मला 3 दिसतात बरं का. 4 लाईक आहे. 3 लाईक तुम्ही केला असेल माऊलीदादांनी 1 लाईक केला असेल. अजून आपल्या ताईसाहेब यायच्यात, कुठं गेले आहे? आणि लवकर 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 चला, लवकर चला. काय असं वाटलं? हां?
आता ना दिवस नाही. कोण आहे, कोणते ताई आहे, दादा आहे?
झोपा तुम्ही, झोपा ना, आम्ही झोपतो. आता <clears throat> कोणी येईनाच. झोपायचं का? झोपा मग, झोपा. आम्ही झोपतो. मी रात्री 2 वाजेपर्यंत मला जागृत झाली आहे आणि आता मग झोपतो. मग संध्याकाळी लवकर चालू करू 7 वाजताच. जमन का? 7 वाजता लाईव्ह चालू करू आपलं. Okay, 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 okay. झोपा झोपा आता, झोपा मग. आता काय करता? करू का बंद? बाय बाय करा, बाय बाय करा आता. चला, बाय बाय सर्वांना. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हो, कामातच आहे सगळे आता. काम आहे, कामं चालू आहे. आपल्याच कामं नाही फक्त, बाकी सर्वांना काम आहे.
आमची सुट्टी झाली आज 15 ऑगस्ट.
15 ऑगस्ट नाही, 26 जानेवारी आहे, 26 जानेवारी आहे.
आम्हाला सुट्टी नाही तर आमचा एक दिवस भरला असता.